नमस्कार, लाईव्ह जागरूक वसई मधून मी सोनल महाडिक. विधानसभा निवडणूक जाहीर झाली, प्रचार झाला, मतदानही झालं आणि अखेर आज निर्णयही लागलेला आहे. आज आपण एकशे बत्तीस नालासोपारा विधानसभा मतदारसंघात उभे आहोत. अनेक कार्यकर्ते हजारोच्या संख्येने येथे उपस्थित आहेत. पाहूयात कार्यकर्त्यांमधला उत्साह. तुमचं अभिनंदन, आज तुमचा बहुमताने विजय झालेला आहे. अं, काय सांगाल?
अतिशय आनंद झालाय मला. लोक कार्यकर्त्यामध्ये, लोकांमध्ये, नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. लोक स्वखुशीने भेटायला येतात, त्यांच्या मोठ्या अपेक्षा आहेत. त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
आज अं, जनतेने परि प- परंपरेला साथ न देता परिवर्तनाची निवड केली आहे, परिवर्तनला कौल दिलाय. काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही जनतेकडे मागणी केली होती की परंपरा की परिवर्तन. आम्हाला परिवर्तन जनतेसाठी सांगायचं होतं. आम्ही परिवर्तन हा शब्द आम्ही वापरलेला. जनतेने आम्हाला पसंती दिली, परिवर्तनाला पसंती दिली. जनतेच्या मोठ्या अपेक्षा आमच्याकडून आहेत, त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणे आम्ही प्रयत्न करणार.
लाडकी बहीण योजना किती कामी आली?
निश्चितपणे लाडक्या बहीण योजना मला युवांतमध्ये वाचवलं आणि कालही त्यांनी परवा दिवशी मतदान करून वीस तारखेला दोन्ही ठिकाणी मला विजय करून दिला.
एक शेवटचा प्रश्न, कार्यकर्त्यांचा या प्रचारादरम्यान काय सहभाग मिळाला, सहकार्य काय मिळालं?
माझे माझे कार्यकर्ते लोअर मिडल क्लास आहेत. कष्ट करून, मेहनत करून काम करणारे कार्यकर्ते आहेत. स्वतःच्या खिशातले पैसे करून का खर्च करून काम करणारे आहेत. ते टिकाऊ आहेत, not for sale. ते बिकाऊ नाही. ते निष्ठेने पक्षाचं ध्येय धोरण असल्यामुळे भारतीय जनता पार्टी बरोबर आहेत.
हजारोच्या संख्येने उपस्थित असलेल्या अ, पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा उत्साह पाहतोय. आता इथे आपल्यासोबत महिला कार्यकर्त्या उभ्या आहेत. जाणूया त्या अ, राजन आप्पा निवडून आले त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं, कशा प्रकारे विजय तुम्ही साजरा करताय?
खूब खुशी, खूब खुशी, जितना खूब आनंद, इतना खुशी शायद कभी हो सकेगा, लेकिन आज बहुत आनंद सबसे. ये मेरी, हम सब जोड़ी में है, हम सारे कार्यकर्ता बहुत खुशी.
नमस्कार, शाहीन शेख, जिला अध्यक्ष. हमारे राजन अप्पा के जैसा कोई नहीं है, ना कोई रहेगा. अब वो बहनों के लिए कुछ करेंगे, कर दिखाएंगे.
राजन
उन्होंने आज तक महिलाओं के लिए कोई कुछ नहीं किया, लेकिन हमारे मोदी जी ने महिलाओं के लिए बहुत कुछ कर दिया और करते रहेंगे आगे भी. और हमारे राजन अप्पा अब ये राज कभी नहीं छोड़ेंगे.
कभी नहीं छोड़ेंगे, कभी नहीं छोड़ेंगे.
अब हमारा भारतीय जनता पार्टी
राज
चलेगा
होगा.
एकदम बढ़िया से.
बढ़िया से, चाहे
हम तुम्हारे साथ हैं.
चाहे राजा का पैसा हमको आए या ना आए, पर भाजपा सरकार, बीजेपी सरकार हमेशा हमारे साथ.
अप्पा आए हैं और हमेशा ही रहेंगे, अब कभी नहीं जाएंगे. बदमाशों का पैंतीस साल बहुत हुआ, अब शराफत की दुनिया चलेगी.
आपण पाहिलं कार्यकर्त्यांमधला एवढा मोठा उत्साह. आता येणाऱ्या काळात अ, क- कोणत्या पद्धतीने परिवर्तन होणार आहे, पाहणं खूप अ, महत्वाचं ठरणार आहे. धन्यवाद. लाईव्ह जागरूक वसई मधून सोनल महाडिक.